आज संध्याकाळपर्यंत सगळे सोयरे अध्यादेश द्या अशी मागणी मनोज जरांगे यांनी केलेली आहे. आजची रात्र आपण इथेच काढू, म्हणजे नवी मुंबईत काढू, आम्ही वाटल्यास आझाद मैदानात आज जात नाही असं मनोज जरांगे म्हणालेले आहेत. मात्र आज अध्यादेश मिळाला नाही तर उद्या आझाद मैदानात जाणार असा इशारा मनोज जरांगे यांनी दिलेला आहे. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाबाबतचा अध्यादेश काढण्यासाठी, सगळे सोयऱ्यांबाबतचा अध्यादेश काढण्यासाठी आज रात्रीपर्यंतची मुदत दिलेली आहे. आज आपण वाशीतच थांबू, APMC मार्केटमध्ये आपली राहण्या खाण्याची सोय करावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र उद्यापर्यंत जर अध्यादेश आला नाही तर उद्या मुंबईत आपण धडक देणार असा इशारा मनोज जरांगेंनी दिला.
अध्यादेश आज संध्याकाळपर्यंत द्या, तुम्ही काहीही करा किंवा रात्रीतून द्या, आम्ही वाटल्यास आजची रात्र इथंच काढतो. आम्ही आज 26 जानेवारीचा सन्मान करून, कायद्याचा सन्मान करून आम्ही आज आझाद मैदानकडे जात नाही, पण मुंबई मात्र आम्ही इथून सोडित नाही. प्रशासनाचाही सन्मान करतो, शासनाचाही करतो. तुम्ही जर एवढं केलंय तर मग तेवढा अध्यादेश द्या. अध्यादेश आज संध्याकाळपर्यंत द्या, तुम्ही काही.
तेव्हा आज संध्याकाळपर्यंत कोणत्याही परिस्थितीत अध्यादेश द्या, नाहीतर उद्या आपण आझाद मैदानाकडे कूच करणार असल्याचं मनोज जरांगे म्हणालेले आहेत. इतकंच नाही तर आज सकाळी 11 वाजल्यापासूनच मनोज जरांगे यांनी उपोषणाला सुरुवात देखील केलेली आहे. मराठा समाजाच्या मागण्या मान्य होत नाहीत, कुणबी प्रमाणपत्र सर्वांना मिळत नाहीत, इतरही महत्त्वाच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आपलं उपोषण सुरूच राहणार असा इशारा मनोज जरांगे यांनी दिलाय. मात्र आजपर्यंतची, आज संध्याकाळपर्यंतची मुदत राज्य सरकारला देण्यात आली आहे. आज आपला मुक्काम हा नवी मुंबईतच असेल असं मनोज जरांगे यांनी जाहीर केलंय. मराठा समाजाला देखील आझाद मैदानात आज जाऊ नका असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. उद्यापर्यंत जर सरकारनं काही निर्णय घेतला नाही तर उद्या सकाळी आपण मुंबईच्या दिशेनं कूच करणारच असा इशारा मनोज जरांगे यांनी दिलेला आहे. सध्या मनोज जरांगे यांच्यासह हजारो मराठा कार्यकर्ते हे नवी मुंबईत वाशीत जमलेले आहेत. APMC मार्केटमध्ये त्यांच्या राहण्या खाण्याची सोय करण्यात आलेली आहे. आजचा त्यांचा मुक्काम हा नवी मुंबईतच असणार आहे. सरकारच्या अध्यादेशाची मनोज जरांगे यांच्यासह हजारो मराठा कार्यकर्ते आंदोलनकर्ते वाट बघतायत.
जाऊ दे, जाऊ दे, अजून आहे. जाऊ दे, जाऊ दे, अजून आहे.
उडव ना, उडवत असतील तर अजून आहे चान्स. उडव ना, उडवत असतील तर आहे चान्स.
तेव्हा सगा सोयऱ्यांच्या बाबत अध्यादेश काढा, तो द्या अशी मागणी जरांगेंनी केली आहे. मराठा आंदोलकांवरचे गुन्हे मागे घ्या अशी मागणी करण्यात आली आहे. शिंदे समितीला वर्षभर मुदतवाढ द्या अशी ही मागणी करण्यात आली आहे. आरक्षण मिळेपर्यंत मराठा समाजाला 100% मोफत शिक्षण मिळावं अशी मागणी सरकारकडे करण्यात आली आहे. मराठा आरक्षण मिळेपर्यंत भरती म्हणजे सरकारी भरती करू नका, भरती करायचीच असेल तर मराठ्यांच्या जागा रिक्त सोडा असं देखील जरांगे म्हणाले. आजच्या रात्री सगळे सोयऱ्यांबाबतचा अध्यादेश द्यावा, तोपर्यंत आपण नवी मुंबईत थांबणार असल्याचं मनोज जरांगे म्हणालेले आहे. तेव्हा सध्या तरी आजचा मनोज जरांगे यांचा मोर्चा हा नवी मुंबईत थांबलेला आहे. आजचा मुक्काम पुन्हा एकदा नवी मुंबईत असणार आहे. तेव्हा जरांगेंनी काय मोठ्या मागण्या केल्या? सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत अध्यादेश द्या, मराठा आंदोलकांवरचे गुन्हे मागे घ्या, शिंदे समितीला वर्षभर मुदतवाढ द्या, आरक्षण मिळेपर्यंत मराठा समाजाला 100% मोफत शिक्षण मिळावं, मराठा आरक्षण मिळेपर्यंत भरती करू नका अशी महत्त्वाची मागणीही जरांगेंनी केली आहे. भरती करायचीच असेल तर मराठ्यांच्या जागा रिक्त सोडा अशी मागणी जरांगेंनी केली आहे. आजच्या रात्री सगळे सोयऱ्यांबाबतचा अध्यादेश द्यावा अशी महत्त्वाची मागणी त्यांनी केली आहे. तेव्हा मराठा आंदोलकांना आहे तिथेच थांबण्याच्या सूचना मनोज जरांगे यांच्याकडून देण्यात आलेल्या आहेत. उद्यापर्यंत सरकारने काही निर्णय घेतला नाही तर उद्या ते आझाद मैदानाच्या दिशेनं म्हणजे मुंबईच्या दिशेनं कूच करणार आहेत. सध्या हजारो मराठा समाजाचा मोर्चा नवी मुंबईत येऊन धडकलेला आहे आणि आज नवी मुंबईतच हा मोर्चा राहणार आहे. सरकार सकारात्मक आहे, मात्र त्याबाबत अध्यादेश काढावा अशी मागणी जरांगेंनी केली आहे.
सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना म्हणजे राजपत्र जो अध्यादेश येणार आहे, अध्यादेश आपल्यासाठी महत्वाचा. या 54 लाख नोंदी प्लस त्या 54 लाख बांधवांच्या परिवारात ज्या नोंदी दिल्यात हा एकूण आकडा आणि त्या आकड्याच्या आधारावर जे सगळे सोयरे यांना जर द्यायचं असेल, कारण त्यांच्याकडे नोंद नाहीये, ज्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांकडे नोंद नाहीये, मग त्या नोंद मिळालेल्या बांधवांनी शपथपत्र करून द्यायचं की हा माझा सोयरा आहे.
आणि त्या आधारावरती त्याला प्रमाणपत्र द्यायचं.
तेव्हा मनोज जरांगे यांनी नेमक्या काय मागण्या केलेल्या आहेत सरकारकडे आपण बघूयात.
उडव ना, उडवत असतील तर अजून आहे चान्स.
सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत अध्यादेश तातडीनं संध्याकाळपर्यंत काढावा, मराठा आंदोलकांवरचे गुन्हे मागे घ्यावेत, शिंदे समितीला वर्षभर मुदतवाढ द्यावी, आरक्षण मिळेपर्यंत मराठा समाजाला 100% मोफत शिक्षण मिळावं, मराठा आरक्षण मिळेपर्यंत भरती करू नका अशी मागणी मनोज जरांगेंनी केली आहे. भरती करायचीच असेल तर मराठ्यांच्या जागा रिक्त सोडा अशी ही मागणी त्यांनी केली आहे. आजच्या रात्री सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत अध्यादेश द्यावा अशी महत्त्वाची मागणी जरांगेंनी केली आहे. तेव्हा मनोज जरांगे आज मुंबईत येणार नाहीयेत. आजच्या दिवसाची मुदत सरकारला त्यांनी दिलेली आहे. मराठा समाजाला देखील त्यांनी आवाहन केलेलं आहे की त्यांनी आझाद मैदानात जाऊ नये, नवी मुंबईतच आज थांबावं.